जिल्हा परिषद शाळेतील सहावीत शिकत असलेल्या एका गरीब आणि शेतमजुराच्या मुलाचं अलौकिक ज्ञान खरंच वाखाणण्याजोगं आहे. 11 वर्षाच्या लहुजी रणबावळे या विद्यार्थ्यानं फक्त आपल्या बुद्धीच्या बळावर 30 एके 30 ते 60 दाही 600 पर्यंतचे पाढे पाठांतर करून आजच्या कॉम्प्युटरच्या युगात बुद्धीपुढं कॉम्प्युटरला मागे टाकलंय.
93, 1 3 1 3 93, 1 3 124, 1 3 5 155, 1 3 6 180, 1 3 7 217, 1 3 8 204, 1 3 9 279, 1 3 10 310.
हिंगोली जिल्ह्यातील माझोड या गावामध्ये आलेला आहो. माझोड गावामध्ये एक जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्या शाळेमध्येच इयत्ता सहावीत शिकणारा लहुजी रणबावळे पुस्तकात तर फक्त 30 दाई 300पर्यंतचे पाढे असताना त्याने 60 दाई 600पर्यंतचे पाढे मुखपाठ केले आहे. तर चला जाऊया आपण माझोड या गावामध्ये.
गणित म्हटलं की पाढे आलेच आणि पाढे आले की उजळणी आली. आणि पुस्तकात तर फक्त 30 पर्यंतच पाढे असतात, परंतु विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला आणि बुद्धिमत्तेला मर्यादा नसते. याचीच प्रचिती आली आहे माझोड गावामध्ये. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील एका छोट्याशा डोंगराळ आणि दुर्गम भागातील माझोड हे गाव. गावची लोकसंख्या 2000च्या आसपास असून गावात फक्त जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा असून ती देखील फार जुनी झाली आहे. पण शाळा जेवढी जुनी तेवढी येथील गुणवत्ता जास्त आहे. आणि याच शाळेत एका गरीब शेतमजूर कुटुंबातील लहुजी रणबावडे हा इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत असून या मुलामध्ये नावाप्रमाणेच गुण देखील आहे. लहुजी रणबावडे याला 3 लहान बहिणी, आई वडील, आजोबा असा त्यांचा परिवार असून गरीब आणि शेतमजुराच्या घरात तो जन्माला आला. लहुजी रणबावळे याला देखील सुट्टीच्या दिवशी आई वडिलांबरोबर शेतात कामाला जावं लागत असून घरची कामं करण्यास देखील तो आईला मदत करतो. लहुजी रणबावळे इयत्ता सहावीत शिकत असताना त्याने पुस्तकात 30 पर्यंतच पाढे असताना त्याने आपल्या बुद्धीच्या बळावर 30 पासून तर 60 पर्यंतचे पाढे तोंडपाठ केलेत. गणित विषयातील या बौद्धिक क्षमतेबरोबरच अन्य सर्व विषयात देखील त्याने यश प्राप्त केले. त्याच्या या अलौकिक बुद्धिमत्तेची चुणूक शिक्षकांना जाणवली आणि त्यांनी लहुजीला तू हे पाढे कोठून शिकले असं विचारलं असता त्याने त्याच्या प्रखर बुद्धीने दाखवून दिलं.
102 1 102, 102 2 204, 102 3 306, 102 चूक 408, 102 5 510, 102 सक 612, 102 7 714, 102 8 816, 102 9 918, 102 10 100 1020. 38 46 चूक 184, 46 5 230, 46 सक 46 5 230, 46 सक 200, 46 सक 268, 46 7 315, 46 7 322, 46 7 368, 46 9 400.
शिक्षण झाल्यावर मोठं होऊन काय बनायचं?
मला शिक्षण झाल्यावर कलेक्टर बनायचं मोठं होऊन.
ठीक. तुझे आई वडील काय करतात?
मोलमजुरी.
मोलमजुरी करतात. किती परिवार आहे तुझ्या घरात, कोण कोण आहे?
माझे आजोबा, आई, वडील, माझ्या तीन बहिणी, मी.
आई वडील शेतामध्ये काम करतात.
हो.
तू सुद्धा कधी मदत करतो का शेतामध्ये जाऊन त्यांना?
हो, सुट्टीच्या दिवशी.
सुट्टीच्या दिवशी सुद्धा जातो?
हो.
तर शिक्षक देखील लहुजीच्या बुद्धीपुढे नतमस्तक झाले. लहुजीच्या या कामगिरीमुळे शाळेतील इतर मुलांना देखील असेच पाढे पाठ होत असल्यानं माझोड शाळेतील विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडतीये.
त्याची बुद्धिमत्ता अत्यंत चांगली आहे. तो त्याच्या मनानेही पाढे पाठ करतो आणि तयार बी करतो. त्याला वेगवेगळ्या कविता बनवता येतात आणि तो आम्हाला जर काही आले नाही तर तो आम्हाला मदत करतो.
लहुजीला 65पर्यंत पाढे येतात. त्याचे ऐकू ऐकू आम्हालाही 40पर्यंत पाढे पाठ झाले. त्याची आणि आमची बुद्धी वेगवेगळी असते. लहुजी आम्हाला जर काही पाठ करायला दिलं तर आम्ही जर 5-6 वेळ पाठ वाचलं तर आमचं पाठ होते. लहुजीनं जर एकदा दोनदा वाचलं तर त्याचं पाठ होते.
त्याचे पाढे घेऊ घेऊ आमचे सुद्धा 35 लोक पाढे पाठ झाले आहे. तो पुस्तकात इथला हुशार आहे की आम्ही ग्रुप करून त्याच्यासंगे गणित सोडवत असतो.
काय काय शिकता त्याच्यासोबत तुम्ही पुन्हा?
गणित, इंग्रजीचा अभ्यास दिलेला आम्ही शाळेतच करत असतो सर.
कवितासुद्धा शिकवते ना म्हणे तुम्हाला?
लहुजी रणबावळेचा विविध प्रसंगी शाळेतून आणि गावातून देखील मान सन्मान करण्यात आला. लहुजीने इयत्ता सहावीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत देखील यश प्राप्त केलंय. अशा विविध माध्यमातून त्याच्या प्रखर बुद्धिमत्तेची प्रचिती सर्वांनाच आली आहे. लहुजी हा बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक कसरती सहजपणे करत असून येत्या काही दिवसातच 1000 पर्यंतचे पाढे पाठांतर करण्याचं स्वप्न लहुजीचं आहे, तर शिक्षण पूर्ण करून मोठं होऊन कलेक्टर होण्याचं स्वप्न लहुजी बघत आहे. पण गरिबीमुळे पुढे शिक्षण घ्यावं कसं ही चिंता लहुजी आणि त्याच्या कुटुंबाला लागली आहे. कारण गावात फक्त 7वी पर्यंतच शाळा असून पुढील शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावी जावं लागणार, पण आपण गरीब आहोत. यामुळे लहुजीला ही चिंता फार सतावत असून लहुजीच्या आई-वडिलांनी आपल्या लहुजीला पुढील शिक्षण घेण्यासाठी आम्ही जीवाचं रान करून शिकवू अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
रणबावळे. माझा भाऊ लहुजी हा शाळेत अत्यंत हुशार आहे, परंतु आजच्या गरिबी परिस्थितीत शेतमजुरी करून शिकणे फार अवघड आहे. मला असे वाटते की कोणीतरी आम्हाला मदत करावी पैशाची शासनातर्फे, नाहीतर एखाद्या गावातील जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांच्यातर्फे. तो शाळेत अत्यंत हुशार आहे व त्याला जर मदत भेटली तर तो नक्कीच या गावाचे व या जिल्ह्याचे नाव उंचावेल.
आमदार खासदार किती जण आहे तुम्ही एकंदरीत?
आम्ही एकंदरीत चौघजण आहोत.
किती भाऊ आहेत? भाऊ किती आहेत? एकटाच आहे?
भाऊ एकटा आहे व आम्ही तिघी तिघी बहिणी आहोत.
असं आहे. कसं आहे लहुजीचं शिक्षण तुमच्या?
आमच्या लहुजीचं शिक्षण चांगलं आहे, पण आता आमच्या हाताकू पडली सर. काय विचार करावं, काय सरकारची मदत नाही, कशाची मदत नाही. मला पण आज 65 वर्ष झाली पगार नाही,
तुम्हाला सुद्धा पगार नाही शासनाकडून.
पगार नाही. मग आता काय करावं याचा विचार, कोणीतरी काय मदत करायला पाहिजेत मला.
आता पुढे चालून तुमच्या मुलाला नातूल जर घडवायचं तर त्याला काहीतरी शासनाकडून मदत.
हो, काहीतरी शासनाकडून मदत द्यावं असं वाटते.
किती आहेत एकंदरीत माणसं, किती आहेत तुमच्या घरात?
एकंदर आम्ही 7 माणसं हो.
हां, काय काम करतात? मुलगा काय काम करते, सून काय काम करते?
मुलगा या शेतीबाडीतच काम करतात, रोजमजुरीचं दुसरं काय नाही, काहीच नाही हो.
शेती वगैरे काही स्वतःची? दुसऱ्याच्या कामाला जाता का?
हो.
या देशातील लहुजी रणबावळे याच्यासारख्या हुशार, होतकरू आणि बुद्धिमान विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी आर्थिक आधाराची आणि मार्गदर्शनाची गरज आहे. अशा विद्यार्थ्यांना योग्य दिशा आणि आधार मिळाल्यास त्याच्या बुद्धिमत्तेचा आणि क्षमतेचा उपयोग देशाच्या प्रगतीसाठी निश्चितपणे होईल. त्यामुळे अशा मुलांना साथ देण्याची गरज आहे.
ठिकाणी यावर्षी जून महिन्यापासून कार्यरत झालो. या शाळेत आल्याच्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण असतात त्या सुप्त गुणाची ज्यावेळेस आम्ही तपासणी करणं सुरू केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की या ठिकाणी एक म्हण आहे, दात आहेत चणे नाहीत, चणे आहेत दात नाही, तसा एक विद्यार्थी गरीब परिस्थितीतला चाणाक्ष बुद्धीचा या ठिकाणी लक्षात आला आणि त्या विद्यार्थ्यांना जे पाढेपाठ केले त्याचं अनुकरण <clears throat> शाळेतील बाकीचे विद्यार्थी करत आहेत. आता परिस्थिती अशी आहे की आमच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत आम्ही करतोच, तसंच गावातीलही लोकांनी <clears throat> मदत केलेली आहे.
परंतु असा विद्यार्थी की हो देशासाठी देशाचं भूषण म्हणून नावलौकिक मिळवू शकतो.
अतिशय चाणाक्ष, अतिशय हुशार असा विद्यार्थी आहे. आपण पाहतो की दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी शाळांना जास्त महत्त्व दिलं जाते. शिक्षणाची अशी व्याख्या झालेली आहे की ज्या ठिकाणी जास्त पैसा त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते, पण असं काही नाही. आमच्या शाळेमधील विद्यार्थी अतिशय चाणाक्ष, अतिशय हुशार, अतिशय बुद्धिमान बनलेले आहेत. त्यांच्या या ठिकाणी आमच्या सर्व शिक्षकांचंच कार्य महत्त्वाचं असून विद्यार्थी आणि पालकांचं सहकार्य आहे. याच्यामध्ये हा रणबावळे अतिशय हुशार असल्याने त्याने 65 पर्यंत पाढे त्याचे मुखपाठ आहेत आणि याच्यासाठी अजूनही भरपूर विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये 65-70 पर्यंत पाढेपाठ करत आहेत. यालाच आता चांगल्या प्रकारचं आम्ही मार्गदर्शन करून एका उंच पातळीवर नेण्याचा प्रयत्न सर्वांमध्ये करणार आहोत.
तिचा हात घेऊन येणाऱ्या महाराष्ट्राने आता दाखवून द्यायला हवं की अशा मुलांसाठी मदत करण्यासाठी महाराष्ट्र सुद्धा मागे नाही. कॅमेरामॅन पिनेश कावरके सर, मी फारुख शेख, NTV Marathi, Hingoli.